ढाली ढालीपासून आपण पूजा करतो, अकाडीपासून आपण पूजा करत येतो. सगळ्या देवांची आम्ही पूजा करतो. वाघदेव, खोड्या, खोडबा, मरीमाय, भिवसन देव, आपले कुलदेवताचे जे काय आहेत पूर्ण नागदेव, खोड्या खोडबा सगळ्याची आम्ही वाघदेव सगळी पूजा करतो. आणि मग सगळ्याची पूजा करून आम्ही त्याची मान्यता करतो. आणि मग आम्ही हे आखरी माया मा आपली माया आहे, त्या मायाला मग आम्ही सगळी यांची पूजा आटपवतो. हे नागदेवाची मूर्ती आहे, आपले नागदेवाची मूर्ती आहे. या आमच्या खोडे खोडबाडामध्येच हे आमच्या हे नागदेवाची मूर्ती येते राहतो. हे आणि आम्ही हिला ठेवून राखतो आणि सगळी आम्ही हिची पूजा मान्यता वाघदेव नागदेवाची सगळी करतो.
अच्छा. तर हे राऊत परिवारातील देव आहे. अ, याला काय म्हणतात दादा?
मुटवा देव म्हणजे गुरुदेव.
मुठवा देव म्हणजेच गुरुदेव.
गुरुदेव
आणि अ, कसं काय यांचं?
ज्याच्या परिवार असा याचा का जेव्हा अंगात येतो त्यावेळेस तो काळा पिढा पहिला पाहिजेत होता त्याला. अंगात भरला का पहिले त्याला देवालाच लागत होता, नाही तर अंगावर येऊन पडत होता.
अच्छा.
एवढा खतरनाक देव आहे तो. त्याला दिल्यानंतर तो खाटलंका त्याचा समाप्त होऊन जावायचा.
हं, हं.
मग जो काही बोलावायचा आहे तो नंतर मग आम्हाला तो सगळ्याला सांगत होता. म्हणजे पूजा हा तो कोणता आपल्या आकत बुकत देवाचा सगळ्यांना.
हं, हं.
आणि नंतर तो उमजून चालला जावाचा. आणि हा जो वाघदेव आहे हा सुद्धा त्याच्या अंगामध्ये येत होता नंतर त्याच्या बादमध्ये.
वाघदेव. हं, हं.
मग हा जो काय तुम्हाला येतूनच सांगेल, मी कोठी आहो तो सगळा सांगेल, मी येते आहो रे तुमच्या जवळच आहो, त्याच्या अंगातला बोलत आहे होता. आताही तो साक्षात आहे. आताही कधी कधी आमच्या ठाण्यावर तो वाघदेव, जंगलातला वाघदेव येते येतो, भेटीसाठी येतो, आत्ताही येत होतो कधी कधी, पण दिसतो असा.
बापरे!
एवढा आमचा हा वाघदेवाचा ठाणा साक्षात आहे तो.
अच्छा, अच्छा. म्हणजे नं नस आपण आपली संस्कृती आजही पाळत आहोत.
हा पाहत आहो अजूनही, जसं आमच्या आज्यापासून चालू आहे तसे आम्ही आता हे पिढी पारवत आहोत करत आहोत. त्याची पूर्ण मान्यता पूजा
तुम्हाला काय वाटते, तुमची येणारी पिढी ह्या सगळ्या गोष्टी टिकवण का? असं काय वाटते तुम्हाला नेमकं?
टिकवला पाहिजे किंवा केला पाहिजे सामने अजून.
येणाऱ्या पिढीला काय सांगाल तुम्ही?
आम्ही सगळं सांगून काही जो आता आम्ही जो बोलत आहोत हे पूर्ण आम्ही सामनेच्या पिढीला सांगणार आहोत.
हं.
अशा पद्धतीनं करावाची, अशी मान्यता करावाची, अशी पूजा करावाची, असं सगळं काही सांगणार आहोत ते.
हं, हं.
जसे आता माझे मुलं आहे, मी मुलाला सांगतो आणि त्यांच्या हातानं आता पूजा करवतो.
हं.
मी बसतो इथे, जशी अकाडीपासून जी पूजा सुरुवात करतो आपण मानवता, कोंबडा बकरा जो काही असेल तो तो करून सऱ्या मी सगळा पोराच्या हाताने पूजा करवतो. हे घरचे दोन तिन्ही पोरा बसवतो येतं आणि सगळी त्याला पूजा करवतो. अकाडीची पूजा, दसऱ्याची पूजा, दिवाळीची पूजा, मायाचीही पूजा, ह्या सगळ्या पूजा मी त्या पोराच्या हातानं करवतो आता.
हं, हं.
काहून का त्याला माहिती झाली पाहिजे म्हणून त्या मुलाला.
अच्छा.
असं आहे. माझा नातू आहे सुद्धा, हाय सुद्धा शिकेल ना. आज मी पोराला सांगतो, पोरा आपल्या मुलाला सांगणार, म्हणजे त्या पद्धतीने हे माझ्या लहान लेकराई करणार पुढच्या पिढीस.
बर. अच्छा, असं वाटते तुम्हाला?
असा वाटेने करावंच लागेल, करावं लागेल, कारण का ते कुलदेवता आहे, आपलं मानवता आहे आज्यापासूनचे, ते आता आमच्या पिढीपर्यंत, तर आता पुढच्या पिढीसाठी ते करणारच, नक्की करणार.
करावंच लागेल.
हे कोठी टाकणार नाही, म्हणजे हे फेकू शकत नाही. असं आहे.
तर हे होते आपल्या राऊत परिवारातील कुळदेवता आणि आपण हो आणि आपण यांच्याकडून माहिती जाणून घेतली.
कुलदेवता.
नक्कीच याची बी आशा आहे की येणारी पिढी यांचा वारसा चालवेलच आणि याच पद्धतीने आपल्याला बोध घेऊन आपली संस्कृती टिकवायची आहे, तरच आपली संस्कृती वाढेल किंवा टिकेल, नाही का?
हां, वाढेल न चांगलं ठीक आहे. हो,
तर हे आहेत राऊत परिवारातील देव. तर मग अ, तुमची जे अम, देव आहेत ते कुठं कुठं आहे?
आम्ही बोंबलेसरीला जातो, कचारगडलाही सुद्धा जातो आणि पदमढीलाही सुद्धा जातो. तिथेही आमचे सगळे देवधर्म चालत आहे.
अच्छा, पचमढीला सुद्धा जातात आणि कचार.
हा हा.